तर मित्रांनो, आज आपल्या आहे गणपती बाप्पाचा विसर्जन आणि म्हणून बघा आम्ही आता इथे आपल्या कॉम्प्रेसरवरती भरतोय फुगे. आता जरा आपल्याला हातगाडी वगैरे आता सजवावी लागणार आहे. तर चला बघूया, जाऊया. मस्त आहे की आपला आजचा हा ब्लॉग पूर्ण गणपती विसर्जनाचाच असणार आहे. तर बघूया काय आपण एन्जॉय करतोय, मजा करतोय. हम्म.
फुगेवाला
हे बरे अजून आहेत, पाहिजेत का?
त्या कैशाने मध्ये मध्ये बांध. थांब, येऊ बाहेर बांधतोय.
नको बांधू आता, एक एक बांधतो तो आता.
भेटला का?
फेमस फेमस आता तू. कॅमेऱ्याचा फोबिया आहे मित्रांनो याला. बघा, कॅमेरा याला आवडत नाही. हे बघा, हे बघा.
नाही, चल घे, चला आरती घे.
चला आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या.
घे आरती घे.
सरळ सोंड वक्र तुंड तिरैना, दास रामाचा वटपाये सजना, संकष्टी पावावे निर्माणी शावे सुरवर वंदना. जय देव जय देव रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल.
हा झोपतो होता मला फटाके फुटवले कोणी दरवाजा.
हे काय
दादा, पंखा बंद कर.
नंतर रे तिकडून बड्डे
आग अगरबत्ती घेऊ का लावायला एक पेटी?
तो सुगड्या कुठं घेऊन चाललाय?
तर मित्रांनो, आता आपल्या गौरीचा आपण हे करायला घेतलंय.
लाईटच
आले लाईट मध्ये, विसर्जन करायला चाललोय. कुठे वरती जायचं ना शेतात?
नाही मम्मी, खालच्या शेतात का वरच्या?
झाल्यावर मग बाहेर
हा, खालच्या शेतात का वरच्या?
हा, बाहेर नाही, बाहेर जाता येईल का गवत आहे?
नाही, गाव तिथं नाही हो ना केळीच्या इथं.
तिथं जायचं?
हा,
तिथं काय आहे का जागा?
विसर्जन घेऊन
अरे केळीच्या पानात इथं ठेवून देऊ नंतर.
गौरी नाही दिसत ना.
चप्पल नाही आणली.
कुठं?
पाणी आहे तिथं.
गहू नको ठेवू आपल्या, फक्त गहू ठेवतानाच ठेवतो. दिसतो का आम्ही?
हम्म गौरीचं विसर्जन चालू आहे.
तुला पैसे हवेत का?
केली का?
गोल्डन मॅन खालून जाईल खालचा. कुठे ठेवतोय?
हे बघ, हे
इथं ठेवू का?
ठेव ना तिकडे ठेव ना.
इथं ठेवतो ना.
नाही तिथं नाही जागा, चल जाऊ दे किचन मध्ये.
ये रे, पाच पाच जण या पटकन. हलवाले ना.
पाच जणांनी घ्या.
ये ना सागर इथं इथं ते
आलो जाऊ ना.
या, टाका हात खाली. टाका हात खाली.
गणपती बाप्पा
मोरया.
चला.
घे सोन्या, सोन्या घे, सोन्या घे.
ज्याला जसा निघते तसा निघा का.
उचला ना इकडून हात लाव कोणतरी.
हो हो काय जिमला काय शोधा हात बघ हात.
उचला नाही इथं दोनच जण लागणार.
ए हात बघा का सगळा करा हात बघा गणपतीचा.
थांब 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 दोन थांब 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 दोन मिनिटं.
ए खाली होते, अजून खाली होते.
येऊ दे येऊ दे, अलगद अलगद या.
हे दोघं जण खाली जा.
ये दोघे अलगद या, अलगद या, ये दोघं.
ए थांब, थांब, थोडं खाली.
पुढचा हात बघ.
खाली जावा.
ये ये असते असते, येऊ दे येऊ दे येऊ दे.
हा हा, जा, जा, जा.
काय नाही काय नाही, बाजू नाही ती, येऊ दे येऊ दे, बरोबर येईल.
त्या दारात नाही घ्या
इकडं बघतो व्यवस्थित रे.
शेर शेर गणपती बाप्पा
इकडे घे.
थांब थांब थांब, दोन मिनिटं थांब,
मोरया.
कोण आहे तिथं?
दोन मिनिटं थांब, दोन. जा वाटी तिकडे सरक, तिकडे सरक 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 तिकडे सरक, तू सोन्या तिकडे सरक,
भार झाला असेल थोडस थांब.
त्याला येऊ दे, त्याला येऊ दे.
सरक ना तिकडं सरक, थोडं थोडं सरक.
हात बघ, हात हात सांभाळ.
हा मग.
गाण्या हात गाण्या खाली
गाण्या लाव खालून हात,
हा.
खाली हात.
खाली नाचला फक्त दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा बाबा, फक्त दोन मिनिटं
इकडं हात बघा रे.
थोडा काढ दे थोडा.
थांब.
पकडा दोघं, मी आलो.
हा जाऊ दे, हा
हा घे घे घे.
गणपती बाप्पा
जाऊ दे.
मोरया, तो हात बघा.
थांब रे, जा इकडून.
येऊ दे येऊ दे येऊ दे, मी धरलं घे.
थांब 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 किसू थांब जरा किसू नको.
थांब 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 थांब, त्यांना येऊन दे ना बाळा.
घ्या घ्या घ्या, इकडे या, मागे या मागे
आलो
घे लवकर ये.
या.
आलो आलो.
चला चला लावा सगळे.
मागे या, मागे या. ये पुढं वाटी पुढे, इकडे इकडे, याच्या हाताले याच्या हाताले, चल चला.
चला
थांब ना, उलटा फिरव ना गणपती बाबा, फिरव ना बाबा, तिकडे फिरव ना, फिरव.
ए व्हिडिओ व्हिडिओ आला तिकडं माग.
हो दिसत.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
चला जाऊ दे आलो आलो.
ये सो इकडे ये ना सोन्या तू या साईडला ये,
ए त्या बाजूला पण या रे त्याच्या.
हा
वेट इकडे इकडे.
बालाकडे चला इकडे माग.
आलो.
हा. चल.
इकडे म्हणलं
लवकर तिथलाच पाय माकले तर आपण धुवून घेऊ.
हा. गणपती ठेवा फक्त.
इकडं कोण आहे? सोन्याला
नाही ना सोन्या, तू
बघा खाली जाऊ दे.
उलट्याने पकडले.
इकडे येते.
तिकडे कोण आहे?
बरोबर येतोय.
तिकडे थोडा खाली जातो का?
लय नका ना उचलू मग तुम्ही तिकडे खाली जातो त्यांना प्रेशर पडणार.
तुम्ही उचलला का इकडे प्रेशर किती येतो?
कोकणातली फिलिंग, कोकणातली फिलिंग, चिखलातून गणपती.
हम्म. कोकण पिका पडल, कोकण पिका पडल इथं.
इकडे कोण आहे? याला तिकडे याला लावलाय.
आपू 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 बापू
हे थांब दोन दोन मिनिटं फक्त. सोन्या, तू पुढे पुढे, तू मागं नको ना राहू, पुढे जरासं.
कोपरा कोपरा तो कोपरा दे त्याला.
हा, कोपऱ्यावरती मी नाही ये.
अरे त्या मोंदाला एकाच बाजूला ठेवल्या तुम्ही.
याला उचलायला कसं आहे सांगतो काय.
त्याला मागं टाकलाय वाटी.
त्याला त्याला
तू या इकडे, याला पाहता कुठं मोनच्या इकडे.
जाऊ दे, जाऊ दे, चल आता.
कोण बरोबर
समीर हात लाव रे, हसू नको.
असा नका रे, थोडा राहिलाय, थांब आता.
खाऊये का ते?
तुमच्याकडे बरोबर
या आईला उचला वरती.
वरती नको ना उचलू, त्यांना प्रेशर जाईल.
नाही नाही काय नाही काय नाही, उलट बरं आहे.
वरती नको ना, बरोबर आहे.
कंबर मोडली, वाकली तर मोड.
वाकून वाकून
कळ मारते.
कालूला पण घे रे, कालू पण आले माग.
थांब, थांब, नका रे.
अजून अरे धावू नका ना.
अजून या.
अरे एवढा हलका येतो इकडं, हलका तो इकडं एक हाताला ताकद किती आहे माझ्या.
थांब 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 सोन्या, तू पुढचा हात सोड तुझा, मागं घे. टाक असं टाक, ढकल ढकल मोड
हळू हळू.
नाही नाही, वरती जा ना,
ठेवला.
मोड ढकल. नाही, ढकल थोडा, ढकल ढकल.
वरती जा ना अजून.
थांब थांब, आतमध्ये जायला लागेल.
आतमध्ये खाली
ढकल.
थांब थांब, पोटा पोट पोट पोट.
तुमची साईड फिरव आता. ए, तुमची साईड फिरव.
इकडं का
हा, शक्तिमान नको ना, थांब ना.
थांब ना, थांब ना शक्तिमान, थांब.
तू खाली लाव ना पाटापाट.
थांब, अलगत अलगत फिरव फिरव
तू फिरव.
फिरव.
थांब, थोडा वेळ
थांब जरा, होईल बरोबर. थांब.
घे.
फिरव तुझी साईड.
ढकल.
येऊ दे तुझी बाळा.
हम्म.
बस बस बस.
नाही, थोडा
गणपती बाप्पा.
ये ही साईड मागे ढकल
इकडं इकडं घे.
घे घे गणेश, तुझी साईड थोडी.
ढकल ढकल मागे ढकल.
त्याच्यातून जायला पाहिजे बस.
तू आता काय लागलेला काढायला घेतलं काय?
इथं चटको फुगा, इथं चटको, इथं चटको फुगा खाली गणपती बाप्पाच्या चटको.
माझ्या गणानं घुंगरू हरवलं, गौरीला घावलं. घुंगरू हरवलं, गौरीला घावलं. माझ्या गणानं घुंगरू हरवलं, गौरीला घावलं. एका वर्षानं आपल्या दर्शन गणानं गौरीला घावलं.
बाबा कुठे काय जा समजा.
माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला. गणा माझा होता तांडवात दंग.
बाबा, अनाप्पा बघे.
काढल्यात का?
D J N S N S.
माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरीला घावलं.
इथे जागा का गणपतीच्या इथे जागा का त्यांना?
ए गौतम, हात बघ वरती. ए समीर, मागा जा.
अरे ती बघ गौरी कुठे ठेवली? थोडा घ्या ना गौर पुढे तिकडं.
हात तुटला, हात लावून.
ते ठेवला बघ तिथं गौर. ए, इकडं नाही कोण.
ये दे पुढं, ये दे पुढं. गौर काढ, गौर काढ.
लंबोदर
पीतांबर वंदना सरस्वत वक्रतुंड त्रिनयना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन जन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्भर वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू बावती ओवाळू तुमचा जय देव जय देव.
एकच वाजला.
बरोबर उलटा शेंडी मी नाही पडत.
उलटा झाला.
हे मी नारळ घेऊन उजवा हात आहे ना, फोड नारळ. हे रे पाच पलटे हो तेव्हा आखाडे होते तिथं.
आता आता आपलीच गावारी दिसली का? हम्म सांगतो थांब.
तुम्ही थांबू नको काय काही माणसं इथं तुला इथं काही माणसं आपल्या कुठे आहे तर माणसं आहे आपलं माणसं ठेवलेलं आपण.
काय वाटतंय मग? रिॲक्शन तर दे काहीतरी. हा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चल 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 बंटी.
जोगाड रे जरा चांगला.
चला आता तर तुझं फुलं पण घे, फुलं पण घे.
त्याने पण तिथूनच काढली सागर समीर, तिथूनच इथूनच काढली.
याला बोललो तरी
अरे काढला येते
समीर
मावशीकडे दिले.
कुठे तिथं
काय
ते तिथं
नाही, मी मावशीकडे दिले, उचलले मी तिथले. ठीक आहे, दोन पिशव्या.
ए नीलू ये ना.
टाइम कोणता गेला कोणता नाही.
अरे जेवत नाही का काय?
अरे काय बसलेत ते? काय उचलत नाही का त्याला? बसून बसून चाललंय.
ही गौर.
गौर बघ आपली इथली गौर केस लावले नाही नाही
हम्म हो हो आपली
ती नाही ना.
भेटली नाही अजून, नेली कधीच आहे आहे ते काय
चारच आहे. आता मला काय माहित, बोललो ती मागून वेगळीच दिसत होती रे, दुसरी गौर वाटत होती ती.
थोडा काढून ठेवला का फक्त
काय पॅटर्न काढतो
मोहनदा जाणार आहे का?
पहिले चार जण गोळा तर कर ना आधी. हे बघ ना कोण गोळा करतो. त्याला आव दे ना, त्याला आव दे दोघा जणांना इकडे.
लॉक काय लॉक
हा उभी घेऊ का?
शेवटी मला कुठे गेला आपला?
ए साहिल, उभी उभी व्हिडिओ काढ नाही. आवाज तर दे एक. नारा तर दे.
वजनात तेवढा आहे.
आपण कोडलो ओढलेली
इथं जमिनी माणूस कुठं उतरायला पाण्यात.
आहेत का असं? चला ना.